नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता वक्फचा विषय सर्वत्र चालू आहे, चर्चा चालू आहे त्याच्यावर. राष्ट्रपतींनी त्याला मंजुरी दिली आहे, त्याच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल होत आहेत. परंतु देश एका वेगळ्या वळणावर येऊन उभा राहिलेला आहे. याचं कारण मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय की पूर्वी अल्पसंख्याक समुदाय म्हणजे हिंदू जे बहुसंख्य आहेत त्यांना सोडून बाकीच्यांच्या हितांना एवढं प्राधान्य दिलं जायचं की ज्याचा पहिला हक्क आहे या देशावर, या देशाच्या मातीवर, या देशाद्वारे मिळणाऱ्या लाभांवर, त्यालाच बाजूला ठेवून बाकीच्या अल्पसंख्याक घटकांचं अनुनय करण्याची एवढी या देशाला सवय लागली होती. बरं, अल्पसंख्याकांचं अनुनय केलं तर त्याच्यामध्ये बौद्धांना वगळायचं, पारशांना वगळायचं, शिखांना वगळायचं, बौद्धांना वगळायचं आणि एका ठराविक समाजाचंच अनुनय करायचं, जेणेकरून आपली मतपेढी बळकट राहील. एक प्रकारचा विशेषाधिकार त्या समाजाला मिळाला होता की तो समाज ज्यांच्या बाजूने झुकेल ते राज्याच्या किंवा केंद्राच्या सत्तेत येतील. परंतु 2014 नंतर हा विशेषाधिकार हळूहळू हळू संपुष्टात यायला सुरुवात झालेली आहे. आणि अल्पसंख्याकांचा विषय निघाला तर तो चांगला आहे का योग्य आहे, तो देशाच्या हिताचा आहे, समाजाच्या हिताचा आहे, राष्ट्राच्या हिताचा आहे, राष्ट्राच्या संरक्षणाचा आहे, असा काही विचार न करता सगळे राजकीय पक्ष डोळे झाकून त्याला पाठिंबा द्यायचे. वक्फ हे जे अस्तित्वात आले त्यालासुद्धा हेच कारणीभूत आहे. आता जरी सत्ताधारी पक्षाने ते वक्फ हे बदललं असलं, 2025चा जो कायदा आलेला असला आणि त्याला मंजुरी प्राप्त करून घेतलेली असली, राष्ट्रपतींनी त्याचं कायद्यात रूपांतर केलेलं असलं तरी, म्हणजे राज्यसभेची आणि लोकसभेची मंजुरी प्राप्त झाल्यावर, तथापि जेव्हा पूर्वी ह्या कायद्याबद्दल संसदेत कारवाई झालेली आहे काँग्रेस सत्तेत असताना, तेव्हा आत्ताच्या सरकारने सुद्धा, भाजपच्या सरकारने तेव्हा त्याला पाठिंबा दिला होता, केवळ आपल्यावर जातीयवादी पक्षाचा शिक्का बसू नये म्हणून. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला हिंदूंच्या हितांचं रक्षण करावं असं का वाटलं नाही? परंतु काळाने कूस बदलली आणि आता अशी परिस्थिती आहे की हिंदूंचं हित लक्षात घेतल्याशिवाय सत्ताधारी पक्षाला काय, विरोधकांमधल्या काही पक्षांना सुद्धा पुढे जाता येत नाहीये. ह्याची दोन उदाहरणं मी तुम्हाला देतोय. ओरिसामध्ये बीजू जनता दलाची 25 ते 30 वर्षाची सत्ता घालून भारतीय जनता पार्टीने तिथे घवघवीत यश मिळवलं आणि पटनाईक सरकारचा पराभव केला. बीजू जनता दलाचे जे पटनाईक म्हणून जे मुख्यमंत्री होते ते बरेच दिवस होते, त्यांचे वडील पण ओरिसाचे पंतप्रधान होते, मुख्यमंत्री होते. तर ते त्या पटनाईक यांनी अल्पसंख्याकांचा अनुनय त्यांनी पूर्वी केला असेल, त्यांच्या मतांची त्यांना पर्वा आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझा जो एक लोकसभेत खासदार आहे तो आणि राज्यसभेतले माझे खासदार यांना मी व्हीप बजावणार नाही. व्हीप म्हणजे काय, तर पक्षाचा आदेश की तुम्ही ह्याच पक्षाला मतदान करायचं लोकसभेत किंवा राज्यसभेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या खासदारांनी त्यांच्या सदसद विवेक बुद्धीला अनुसरून अल्पसंख्याकांचा किंवा बहुसंख्याकांचा जो काही विचार आहे तो त्यांनी करायचा आहे आणि वक्फ विधेयकाच्या बाजूने मतदान करायचं का विरोधात करायचं ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की काळाने कूस बदललेली आहे. तसेच तेलंगणाचे जे आत्ता विरोधी पक्षनेते आहेत, जे सत्तेत होते रेड्डी म्हणून, तर त्या YSR जे म्हणतात ते, तर त्यांनीसुद्धा आपल्या खासदारांना सांगितलं की तुम्ही तुमच्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून विधेयकाच्या बाजूने मतदान करायचं का विरोधात मतदान करायचं तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे असा जर निर्णय घेतला तर अल्पसंख्याक आपल्याला मतं देणार नाही, आपल्याला मोठ्या मतांपासून गमवावं, मोठी मतं गमवावी लागतील असा विचारसुद्धा त्यांच्या मनाला शिवला नाही. त्यांनी आपल्या खासदारांना मोकळीक दिली, कारण त्यांना माहिती आहे की या वक्फ विधेयकाचं समर्थन केलं तर हिंदू नाराज होणार आहे, हिंदू जागरूक झालेला आहे, हिंदूंना आपल्या हिताची जाणीव झालेली आहे. त्यामुळे हिंदू आपल्या हितांसाठी जो आपल्या हितांचं रक्षण करेल त्या पक्षाच्या पाठीमागे उभं राहायला लागलेला आहे. हे आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर झालेल्या हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल येथील विधानसभांच्या निवडणुकात पाहिलेलं आहे. त्यामुळे पूर्वी अल्पसंख्याकांसाठी काही करू पाहणारे चंद्राबाबू नायडू असतील, नीतिशकुमार असतील, त्याच्यानंतर रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान असतील, तसंच जयंत चौधरी असतील, या सगळ्यांनी अल्पसंख्याकांच्या मताची भीती न बाळगता हिंदूंच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला. कारण लोकसभेला त्यांची युती होती आणि लोकसभेला त्यांना घवघवीत यश मिळालं. ते केवळ अल्पसंख्याक किंवा इतर समाजामुळं मिळालेलं नाही, तर ते नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहेत म्हणून त्यांच्याकडे हिंदूंची मतं परावर्तित झाली, म्हणजे वळून आली. त्यामुळे देश एका मोठ्या वळणाच्या वाटेवर उभा आहे. देशाला ही जाणीव झालेली आहे, लोकांना ही जाणीव झालेली आहे की आपल्या हिताचं रक्षण करण्यासाठी कुठला पक्ष पुढे उभं राहणार आहे, पुढे येणार आहे. राम जन्मभूमीची जी काय 40 एकर 50 एकर जमीन मिळवण्यासाठी भारतीय लोकांना, हिंदू समाजाला 500 वर्ष वाट पाहावी लागली. राम हा काल्पनिक आहे असं शपथपत्र काँग्रेसच्या सरकारने सुप्रीम कोर्टात दिलं होतं. म्हणजे 45 एकर 50 एकर राम जन्मभूमीची जमीन मिळवण्यासाठी हिंदूंना लढावं लागलं, त्याच्यासाठी सारे विरोधक एकत्र आले. परंतु वक्फने बळकावलेली 9 लाख एकर जमीन अनधिकृतपणे बळकावलेली, बळजबरीने जबरदस्तीने कायदा करून बळकावलेली, हिसकावून घेतलेली जमीन देशाला परत मिळवण्यासाठी विरोधी पक्षांची एकी झाली आणि लोकसभेत, राज्यसभेत सत्ताधारी पक्षाला एकत्र यावं लागलं. म्हणजे हिंदू बहुसंख्य असूनही लोकसभेमध्ये त्यांचे 288 का 295 एवढ्या खासदारांचंच एकमत झालं. त्यांच्या विरोधात 200 ते 250 इतर खासदार होते. म्हणजे देश वळणावर का उभा आहे हे लक्षात घ्या. राम नवमीचा उत्सव साजरा झाला पण कुठेही अनुचित घटना घडल्या नाहीत. लोकांनी जागरूकपणे, सावधपणे आपल्या देवदेवतांचे उत्सव साजरे केलेत. येत्या शनिवारी हनुमान जयंती आहे, तो उत्सवसुद्धा मोठ्या जोशात साजरा होणार आहे. आणि हे लोकांना कळून चुकलं आहे की आपण एकत्र आलो तरच आपण सक्षम ठरणार आहोत, सबल ठरणार आहोत आणि कुठलाही पक्ष आपल्याला डावलून, आपल्याला बाजूला टाकून इतरांचं अनुनय करायचं धाडस करणार नाही. देश एका बदलावर का उभा आहे हे मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. एका विशिष्ट समाजाचा विशेषाधिकार मोडून दाखवला आहे संपूर्ण हिंदू समाजाच्या एकीने. हिंदू समाजाने हे करून दाखवलं की तुमच्याकडे विशेषाधिकार नाही. लोकसभेत, राज्यसभेत ज्या पक्षाला आम्ही मतदान केलं त्या पक्षाने हे सिद्ध करून दाखवलं की आम्ही त्यांचं हित करायचं असेल तर राम जन्मभूमी, कलम 370, अनुच्छेद 370चा नाश आणि आता वक्फ विधेयकाद्वारे जुन्या वक्फमधील अन्यायी तरतुदींचा नाश करून दाखवू शकतो. त्यामुळे हे जे घडलं ते एका वेगळ्या बदलाची नांदी आहेत. देश एका वेगळा वळणावर उभा आहे. तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुम्हीसुद्धा ह्या अशा बारक्या बारक्या घटनांचा अभ्यास करायची सवय लावा की त्याच्यामधून वेगळं काही आपल्याला समजायला येतं का. वृत्तपत्रीय बातम्यांमध्ये, वाहिन्यांवरील बातम्यांमध्ये तोच तोचपणा असतो, एकसुरीपणा असतो. त्याच्या पाठीमागची जी गणितं आहेत, फ्लोअर मॅनेजमेंट आहे राज्यसभेतलं, लोकसभेतलं, ते आपल्याला कुणी सांगत नाही. त्याच्यामागे अनेक घडामोडी घडलेल्या असतात, हे आपण लक्षात घ्यायला हव्यात. तेव्हा मी या निमित्ताने तुम्हा सर्वांचं पण अभिनंदन करतो की एका जुलमी कायद्यातून आपली मुक्तता होऊन त्या कायद्याला नवं स्वरूप मिळाले, जेणेकरून अल्पसंख्याक घटकांमधील गरीब लोकांची उन्नती होऊ शकेल, विकास होऊ शकेल. तेव्हा तुमचा अभिप्राय मला कळवायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ.